सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, BG 24 तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
कर्जत पंचायत समितीचे BDO Sushant Patil यांनी दिलेल्या माहितीनुसार कर्जतमध्ये तब्बल 1834 घरकुलं मंजूर करण्यात आली असून प्रत्येक लाभार्थ्याच्या खात्यात 15,000 रुपये जमा करण्यात आलेत. या योजनेचे वैशिष्ट्य म्हणजे देशाचे गृहमंत्री अमित शहा यांच्या हस्ते या घरकुलांचे वाटप करण्यात आले. महाडनंतर सर्वाधिक घरकुल मंजुरीचा मान कर्जतला मिळाला आहे. ही बाब निश्चितच केंद्र सरकारच्या लोककल्याणकारी धोरणांची साक्ष आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली गृहमंत्री अमित शहा आणि केंद्र सरकारच्या प्रयत्नामुळे गरीब आणि गरजू कुटुंबांना हक्काचे घर मिळत आहे. या निर्णयामुळे कर्जत तालुक्यातील नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण असून मोदी सरकारच्या उज्ज्वल भारताच्या संकल्पनेत आणखी एक महत्त्वपूर्ण टप्पा गाठला गेला आहे. केंद्र सरकारच्या धोरणांमुळे ग्रामीण भागातील विकास वेगाने होत आहे, ही निश्चितच अभिनंदनीय बाब आहे.
आज संपूर्ण महाराष्ट्रात महाआवास अभियानांतर्गत प्रधानमंत्री आवास योजनेतून संपूर्ण महाराष्ट्रात 20 लाख घरकुलं मंजूर झालेली आहेत आणि हे आपल्या देशात सर्वात जास्त मंजूर असलेली घरकुलांची संख्या आहे. आपल्या जिल्ह्याचं जर म्हटलं, रायगड जिल्ह्याचं, तर रायगड जिल्ह्यात महाडनंतर आपला नंबर लागतो. आपला नंबर आपला आपण रायगड जिल्ह्यात 2 नंबरला आहोत. आपलं उद्दिष्ट जवळजवळ 1834चं आहे. 1834 लाभार्थ्यांना आज पंचायत समिती स्तरावरून 300 आणि ग्रामपंचायत स्तरावरून 1534 अशा 1834 लाभार्थ्यांना आज आपण मंजुरीचे आदेश देण्यात आलेले आहेत. सर्व लाभार्थ्यांना आपण जी काही घरं ती बांधणार आहेत त्या घरांना त्यांनी साधारणतः 90 दिवसाच्या आत पूर्ण करावेत असे आपण आवाहन केलेलं आहे. आज प्रत्येक लाभार्थ्याच्या खात्यावर 1834 जे लाभार्थी आहेत त्यांच्या प्रत्येकाच्या खात्यावर आज रोजी माननीय आपल्या आपल्या देशाचे जे गृहमंत्री आहेत अमितजी शहासाहेब त्यांच्या हस्ते प्रत्येक लाभार्थ्याच्या खात्यावर 15,000 रुपयाचा पहिला हप्ता पडणार आहे ॲडव्हान्स म्हणून. या रकमेतून त्यांनी घरकुलाला सुरुवात करायची. त्यांना 4 टप्प्यांमध्ये पैसे वाटप केले जाणार आहेत आणि हे सर्व पैसे केंद्र शासनाकडून आपल्याला मिळणार आहे. लाभार्थ्यांचं स्वतःचं घरकुलाचं स्वप्न पूर्ण व्हावं हा त्याच्यामागे शासनाचा उद्देश आहे. लाभार्थ्यांना आपण बऱ्यापैकी आवाहन केलेलं आहे. आता लाभार्थ्यांकडून चांगला प्रतिसाद मिळेल अशी अपेक्षा आहे.
तुमच्या गावातील समस्या, प्रश्न आमच्यापर्यंत पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज म्हणून प्रशासनापर्यंत पोहोचून तुम्हाला न्याय मिळवून देऊ. तुमच्या व्यवसायाची किंवा सेवांची जाहिरात BG 24 तासवर करा. आम्ही तुमची माहिती घराघरात पोहोचू. आपल्या यशाची प्रसिद्धी आम्ही देऊ.